नागपुरात दंगल नेमकी कशामुळे घडली हे आपण पाहूया. विश्व हिंदू परिषदेच्या जवळपास 30 ते 35 कार्यकर्त्यांनी दुपारी 1 वाजता महाल झेंडा चौकात औरंगजेबाचे छायाचित्र आणि प्रतिकात्मक कबर तयार केली. औरंगजेबाच्या छायाचित्राला चपलेने मारून निषेध केला. 2 वाजता दुपारी औरंगजेबाच्या प्रतिकात्मक कबरेला पेटवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्या कबरेवर एका धर्मासाठी पवित्र मानण्यात येणारी हिरवी चादर टाकण्यात आली होती. त्यावर कुराणच्या आयात लिहिलेल्या होत्या. ती चादर पेटवल्याची चर्चा सर्वत्र पसरली. दुपारी 4 पर्यंत विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते महाल चौकात उपस्थित होते. विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी 5 वाजता प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना फोन करून बोलावले, परंतु पोर्टलच्या पत्रकाराशिवाय कोणीही तिकडे फिरकले नाही. औरंगजेबाची प्रतिकात्मक कबरेवरील हिरव्या रंगाची चादर जाळल्याचे काही छायाचित्र विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी समाजमाध्यमांवर प्रसारित केले. रात्री 7 वाजता विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर नारेबाजी केली. रात्री 7:30 वाजता पोलिसांना त्यांना आंदोलन बंद करण्यास भाग पडले. रात्री 8 वाजता चिटणीस पार्क चौकाकडून एक गट आला. त्यांनी हिरवी चादर बाबत आक्षेप घेतला. त्यानंतर पोलिसांनी संपूर्ण परिसराला घेराव करीत पोलिसांचा मोठा ताफा तैनात केला. रात्री 8:30 वाजता दोन्ही धार्मिक गटांनी एकमेकांच्या विरोधात नारेबाजी केली. त्यामुळे वाद चिघळला. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून दुकाने बंद करण्यास भाग पाडले. दुकाने बंद केल्यामुळे एकच गोंधळ उडाला. पोलिसांवर दगडफेक करण्यात आली. पोलिसांनी जमावावर अश्रुधराच्या नळकांड्या फोडल्या गेल्या. दोन्ही गटातील युवकांनी दगडफेक करणे सुरू केली. काहींनी जाळपोळ केली. रात्री 8 वाजतापासून दंगल उसळली. रात्री 9 वाजतापासून पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन राबवून धरपकड सुरू केली. रात्री 10 वाजेपर्यंत 20 जण ताब्यात घेतले आणि धरपकड सुरूच आहे. एक वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि काही पोलीस कर्मचारी जखमी आहे आणि त्यांच्यावर उपचार सुरू आहे. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.